मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका सहलीत घडलेली एक भयंकर घटना घेऊन इलेलो आसय आणि ही गोष्ट ऐकान तुमची झोप उडल्याशिवाय रवाची नाय, इतको ह्यो सगळो भयंकर प्रकार होतो. आता नेमका असा काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी तुमका सगळ्यांका पुन्हा एकदा मी आठवण करून देतय की आजच्या व्हिडिओक सुद्धा हॅशटॅग malvani boko ही कमेंट तुमका करूची आसा. तर तुमका माझा मालवणी बोक्याचा जो टी शर्ट आसा ता फ्रीमध्ये मेळाक शकता. ह्याच्या आधीच्या व्हिडिओत भरभरून तुमचो प्रतिसाद दिलो, इतके कमेंट इले की ते माका बघून सुद्धा संपले नाय. त्यामुळे तुम्ही विचार करूक शकतास की किती जणांका मालवणी बोक्याचा टी शर्ट व्हया. त्यामुळे जास्तीत जास्त कमेंट करा तरच तुमचो नंबर लागाक शकता. आणि त्यासोबतच अजून एक मी एक गोष्ट तुमका सांगू इच्छितय, माझा जो दुसरा चॅनल असा बोकोबा, त्यावर सुद्धा आता मी लाईव्ह येऊक सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, त्या चॅनलवर कमला ह्या एक भूताक आपल्याक हरवचा असा, त्यासाठी मी त्या चॅनलवर जाऊन लाईव्ह एक गेम खेळणार आसय जो भारतातलो सगळ्यात भयंकर गेम असा. त्यामुळे उद्या रात्री तुम्ही त्या चॅनलका येऊक विसरा नको. थंय आपण रात्री नऊ वाजता लाईव्ह येतलो, त्यामुळे बोकोबा ह्या चॅनलवर उद्या रात्री नऊ वाजता नक्की येवा, थंय आपण मजा करूया. आणि आता आपण सरळ ह्या गोष्टीकडे वळूया. ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर प्रणीत यांनी आपल्याक पाठवलेलो असा. नमस्कार, माझं नाव प्रणीत. ही घटना मी लहान असताना आमच्या शाळेत घडली होती. लहान म्हणजे साधारण मी तेव्हा अकरावीत होतोय. नुकतीच माझी दहावी पूर्ण झाली होती आणि आमचा एक हायस्कूल होता. साधारण नऊ दहा वर्ष एका झाली असतील. आणि तुमका तर माहिती असा, हायस्कुलात अशी डिसेंबर नोव्हेंबरच्या दरम्यान सहली वगैरे काढतात. तर तेव्हा आमच्या हायस्कूलचे सुद्धा सहली जायचे. पण तेव्हा माझी दहावी नुकतीच संपली होती, त्यामुळे मग मी एका कॉलेजात शिकाक गेलोय. पण जेव्हा माझी दहावी झाली त्याच्या पुढच्याच वर्षी त्या हायस्कुलात एक किस्सो घडलो. आता त्या हायस्कूलचं मी नाव सांगत नाही, कारण त्या नाव वगैरे सांगणं बरोबर नाही वाटणार. मी तुमका घटना मात्र सांगाक शकतय. तर झालं असा, आमच्या हायस्कूलची सहल होती आणि सातवी ते दहावीपर्यंत असो काहीतरी गट होतो.
दोन दिवसाची ती सहल होती. एक रात्र सगळ्यांका असं भायरच थांबायचा होता आणि थंय एक हॉल वगैरे त्यांनी बघून ठेवलेल्यानी. तरी बघता बघता शंभर एक मुला त्या सहलीसाठी तयार झाली, ज्यामुळे दोन एसटे करण्यात इले होते. मी तेव्हा त्या हायस्कुलात काय शिकत नाही होतंय, माझी नुकतीच दहावी झालेली, पण माका ही घटना मात्र माहिती असा. तर दोन एसटे भरले होते, साधारण पन्नास एकावन्न अशी एकेका एसटीत मुला भरलेली आणि चार चार पाच पाच शिक्षक होते. तर पहाटे पहाटे एसटे त्या हायस्कूलमधून बाहेर पडले. सगळी मुला खूप खुश होती आणि मग त्यानंतर त्यांची जी काही ठरलेली ठिकाणं होती थंय जावन सगळी मुलं आपली भेट देवूक लागली. थंय जा जा काय होता ती बघूक लागली आणि बघता बघता त्यांचो पहिलो दिवस निघान गेलो. आणि मग त्यांनी ज्या ठिकाणी थांबाचा ठरवलेल्यानी एक असो लग्नाचो हॉल होतो, त्या हॉलातच सगळी मुलं एकत्र अशी झोपणार होती. तर थंय त्यांची एस टी लागली, सगळी मुलं झोपली वगैरे. आणि मग त्यांका सांगितलेलं की पुढच्या दिवशी सकाळी आपल्याक परत निघायचं असा. त्याप्रमाणे मग सगळी मुलं उठान अंघोळ वगैरे करून तयारी करून सगळी परत एस टीत बसली आणि ती पुढच्या ठिकाणी जाऊक निघाली. साधारण दुपार वगैरे झाली असात आणि आता त्यांची एक दोनच ठिकाणं बाकी उरली होती. तर वाटेत त्यांका एक असा मोठा शेत गावला आणि त्या शेतात कसली तरी एक शेती केलेली होती. तर काही सर म्हणाले की आता ही शेती मस्त मोठी असा आणि थंय त्यांका एक माणूस सुद्धा गावलो. तोच माणूस त्या शेताचो मालक होतो. तर त्या सरांनी त्यांका विचारल्यानी की आमची अशी सहल हा, तर मुलांका शेती संदर्भात जरा माहिती वगैरे देशाल काय आणि मुलांका अशी शेती दाखवूक शकतो काय? तर तो माणूस म्हणालो ठीक हा की आम्ही दाखवूक शकतो शेती. त्यामुळे मग सगळ्या शिक्षकांनी पोरांका सांगितल्यानी की दोन दोन जणांचो गट करा आणि हळूहळू खाली उतरा, आपण शेती बघणार असव आणि त्याचसोबत ही शेती कशी केली जाता त्याची माहितीसुद्धा आपण ह्या मालकांसोबत घेणार असव. तर बघता बघता मुला दोन दोन जणांचो गट करून खाली उतराक लागली. सगळी मुलं हळूहळू उतारली आणि मग त्यानंतर सगळे शिक्षक त्यांका जवळच्या त्या बाजूच्या शेतीत घेऊन गेले. मोठीच्या मोठी शेती होती आणि आजकाल शेतीविषयी माहिती खूप कमी दिली जाता. त्यामुळे शिक्षकांनी म्हटल्यानी की ही माहिती मुलांका मिळाली तर बरा पडात, त्यांका पुढे जाऊन त्याचो फायदो होयत. त्यामुळे सगळी मुलं वगैरे त्या शेतात गेली आणि मग थंयच्या त्या मालकांनी ती शेती कशी केली जाता ह्याची सगळी माहिती त्यांनी दिल्यानी. पण त्याच्यात दोन असे पोर होते जेंका असा वाटाक लागला की काय ही शेती, आमका ह्या काय घेणं देणं नाही आणि तेंका असो खूप कंटाळो येवक लागलो. तर त्यांनी म्हटल्यानी की हे शेती वगैरे बघून काय आमका बरा नाही वाटायचा, त्यापेक्षा आपण काहीतरी करूया. तेवढ्यात तेंका बाजूक शेतीच्या अशा कडेक एक मोठा चिंचेचं झाड दिसला आणि त्या झाडाक हे मोठे मोठे चिंचा लागले होते. आता चिंचा बघून सगळ्यांच्या तोंडाक कसा पाणी सुटता तसाच त्यांच्या तोंडाक सुद्धा पाणी सुटला.
आणि ते म्हणाक लागले की चला आपण जाऊया आणि चिंचा काढूया. दोघ दोघ जणांचो ग्रुप होतो. त्यातले दोघ जण म्हणाले की ठीक आ, हय जवसर ते शेताची माहिती सांगतात तवसर आपण गपचूप जाऊन चिंचा काढून येऊया, असा काहीसा त्या दोघ जणांनी ठरवल्याने. साधारण सातवीत का आठवीत ते दोन पोर होते आणि त्यांनी गपचूप आपल्या सगळ्यांची नजर चुकवून ते त्या चिंचेच्या झाडाकडे गेले आणि थंय जाऊन दगड पाडून चिंच काढूक लागले. पहिल्यांदा काय चिंच तसे दगडान पडणारे शक्यतो नसतात, त्यामुळे चिंचा काय पडनत. पण त्यानंतर अचानक एक असो गावातलोच लहान पोर त्यांच्याच वयाचो पळत पळत थंय इलो आणि सरासर त्या चिंचेच्या झाडार चढाक लागलो. झाड खूप मोठा होता तरीसुद्धा तो असो पटापट पटापट त्या झाडार चढलो. हेंका समजलाच नाय, हेंका वाटला की गावचोच पोरा आनी हेका सवय आसतली म्हणून त्यांनी एवढो काय विचार करूक नाय. पण बघता बघता तो पोर झाडाचे एकदम टोकशेर जावन पोचलो आनी थंयसून पटापट सगळे चिंचा काडून हेंच्याकडे टाकूक लागलो. ता बघून हेंकाव बरा वाटला की मरांदे आयते चिंचा काडून देता. तशे हे पटकन खाली पडलेले चिंचा एक एक करून उचलूक लागले आनी बघता बघता तो पोरगो सगळे चिंचा काडून हेंच्याकडे टाकूक लागलो आनी हेंच्याकडे नुसतं बघून हसा. ता बघून हे आपले म्हणाले, अरे कोण असतो आणि एवढे चिंचा कशाक टाकतं, बस झाले आमका, बस झाले, एवढे नको टाकू. पण तो काय ऐकाकच तयार नाही आणि अजून चिंचा काढून ह्यांच्याकडे फेकूक लागलो. शेवटी हे म्हणाले, अरे बस झाले, नको आमका, बस झाले, असं म्हणून ते आपले पटकन पडलेले चिंचा खालचे उचलूक लागले. आणि जवसरे अडे चिंच उचलून वर बघतात तवसर वरचो पोरगोच नायसो झालो. ता बघून हे दोनवले पोर जागीच घाबरले आणि सगळे चिंचा थंयच फेकून जीव घेऊन ते सरांच्या दिशेन धावत गेले आणि मनाक लागले, ओ सर सर सर, तो पोर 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 असं काय काय करूक लागले. ता बघून ते सर म्हणाक लागले, अरे झाला काय आणि तुम्ही आधी थंय गेलास कशाक? पण ते पोर काय बोलाच्या मनस्थितीतच नाही, चांगलेच घाबरले होते, तथ पप्प करूक लागले. मग शिक्षकांनी म्हटल्यानी, अरे थंय जाऊ नको आणि कशा कशा घाबरा निलास, काय झाला? तेव्हा ते घाबरत घाबरत म्हणाले, एक पोर होतो, ते चिंचेच्या झाडार पोर होतो आणि तो गायब झालो. आता ह्या सगळं ऐकान कोणाक खरा वाटतला? शिक्षकांका वाटलं की हेंका भास वगैरे झालो असात. उलट ते तेंका वरडाक लागले की कशाक गेल्लास थंय, कोणी सांगले नव्हता, आम्ही सांगलेलो ना हय सगळ्यांसोबत रवायचा, थंय कशाक गेला होतास? पण ते पोर मात्र शाप घामाघूम झाले होते, कारण डोळ्यात देखत तो पोर वरसून नाहीसो झालो होतो आणि बरा वर झाडार चढलेलो पोर असो अचानक खाली उतरताना दिसलो नाही, मग गेलो खंय? त्यामुळे त्या पोरांनी थंयच अंग काढले नी. त्यानंतर ते पोर एकदम गप्प पडान होते, कायच बोलत नाही होते. मग त्यानंतर ते शेतीची पाहणी वगैरे झाली आणि एक एक करून सगळ्या शिक्षकांनी मुलांका एसटीत बसवूक घेतल्याने हे दोघजण आपल्या आपल्या सीटवर जाऊन बसले. पण ते आधीसारखे रवले नाही, ते एकदम शांत बसान होते आणि बघता बघता या दोघांका तापव भरलो आणि ते एकदम विचित्र वागाक लागले. हा सगळा बघून शिक्षक म्हणाले, अरे झाला काय तुमका, इतके कशाक घाबरलास, असा काय नसतला, तुमका भास झालो असतलो, पोर कसो नायसो होयत. शिक्षकांनी तेंका खूप समजावून बघितल्याने पण ते पोर काय ऐकाक तयार नाय, काय हो बडबड करूक लागले. शेवटी मग बघता बघता रात्री अकरा साडे अकराच्या दरम्यान त्यांची ती एस टी हायस्कुलात येऊन पोचली आणि सगळ्या मुलांचे पालक मुलांका घेऊक गेले होते. तर त्यांनी आपापल्या मुलांका घेतल्यानी तेव्हा ह्या दोन पोरांचे सुद्धा पालक गेले होते. तर शिक्षकांनी आपल्या तेंका सांगितल्यानी की काय नाही, दुपारच्या आम्ही एका शेतात गेलो, थंयच काहीतरी घाबरान इले, काहीतरी भास वगैरे झालो असतलो, उद्या वायच एका वायच समजवा म्हणजे बरा वाटात, असा काहीसं शिक्षकांनी सांगान तेंका आपल्या पालकांकडे दिल्यानी. मग ते दोनवले पोर आपापल्या घराकडे गेले. पण घराकडे गेल्यानंतर ते अगदी तसेच वागत, ना नीट धड कोणाशी बोलत होते ना काय खायत होते आणि कोण काय बोलाक गेला तर तेंका उलट उत्तरा देवक लागले. तेंचो तो अचानक बदललेलो स्वभाव बघून घरचे जरा घाबरले की हेंका आता अचानक झाला काय, कारण आधी तर ठीक होते, मग असे काही वागतात. बघता बघता दोन तीन दिवस गेले. घरचे आपले तेंका समजावतात, अरे काय झालं, असे कशाक वागतास, असा काय नसता, तुमका भास वगैरे झालो असतलो. पण ते ह्याकच बोलत की तो पोरगो तो पोरगो गायब झालो, तो पोरगो गायब झालो, असाच ते बडबड करत. शाळेत बिळेत ते जावक काय तयार नाय, अभ्यासाकडे लक्ष नाय. ता सगळा बघून घरचे मग एक दिवशी शिक्षकांका भेटा केले आणि तेंका म्हणाले की असो आमचो पोरगो वागता, तो अजून तसाच बडबडता, काय नेमको ह्यो प्रकार हा. पण तेवढ्यात शिक्षकांच्या लक्षात इला, कारण जेव्हा ते त्या शेतात गेले होते तेव्हा एक गोष्ट थंयच्या शेतातल्या मालकान सांगितलेल्यान, कारण ह्या पोरांनी जेव्हा येऊन सांगितल्यानी की असं असं पोर आमकां दिसलो, तेव्हा जमीन मालकाक थोडी शंका इली होती. त्यामुळे जेव्हा सगळी पोरां एसटीत बसली तेव्हा त्या जमीन मालकान एका शिक्षकाक सांगितल्यान की कदाचित थंय काहीतरी असे भास होतत, कारण ताजा चिंचेचं झाड होता तसं शेताच्या एकदम कोपऱ्याच्या भागात होता आणि त्यांच्या आधीच्या काळात लहान लहान पोरा अशी तापात वगैरे आजारपणात जायची, तेंका ते त्या झाडाखाली पुरायचे आणि थंयच त्यांचो मृतदेह वगैरे असायचो. त्यामुळे कदाचित असं त्याच्या बाबतीत झालं असत. पण त्यांनी मालकान म्हटल्यान की असे भास होतत म्हणून, त्यामुळे शिक्षकांनी एवढं काय लक्ष देऊक नाय, कारण लहान पोर काय बडबड करतात आणि पक्षी बिक्षी दिसले तरी घाबरतात. तेंका वाटलं की अशीच खंयची तरी घार वगैरे बसली असतली आणि हेंका पोर वाटलो, असो काहीसो विचार करून त्यांनी काय एवढं लक्ष देऊक नाय. पण जेव्हा पालक सात आठ दिवसांनी शाळेत इले आणि हेंका म्हणाक लागले की आमचे दोनवले पोर तसेच करतात, तेव्हा मात्र त्या शिक्षकाक जरा शंका इली की काहीतरी त्या मालकान सांगल्यान तसोच काहीतरी प्रकार असाक शकता. ठामपणे काय तेंका एवढा माहिती नाय. त्यामुळे त्या शिक्षकान त्या मुलांच्या पालकांका थोडा विश्वासात घेतल्यान आणि ते म्हणाले की आम्ही ज्या शेतात गेल्लो थंयच्या मालकान असा असा माका सांगितल्यान, तर आता तुम्ही बघा काय करूच, आता मी तुमका सांगूचं काम केलंय, आता ह्याच्यावर विश्वास ठेवचो की नाय ह्या तुमच्यारा.
मग ते पालकसुद्धा म्हणाले की काहीतरी असाक शकता, त्याशिवाय असे पोर असं कशाक बडबडतात, आमचे पोर आधी तर एकदम चांगले होते, मग अचानक कसा काय झाला. त्यामुळे मग शेवटी ते शिक्षक आणि त्या मुलांचे पालक वेगळी अशी गाडी करून परत त्याच ठिकाणी गेले. म्हणजे ज्या ठिकाणी ती सहल थांबलेली, शेती वगैरे बघूक गेली, त्या ठिकाणी ते गेले आणि परत ते त्या शेतमालकाक जाऊन भेटले. तांकां ह्यो सगळो घडलेलो प्रकार त्यांनी सांगितल्यानी. ता सगळा बघून तो शेतमालक म्हणालो, म्हाका वाटलाच होता की असा काहीतरी घडला आसतला, ती जागाच बरी नाया. ता सगळा बघून ते पालकसुद्धा घाबरले, म्हणजे नक्कीच आपले पोर घाबरले म्हणजे थंय काहीतरी आसा. शेवटी मग ते म्हणाक लागले की आता हेचेर उपाय काय, काय करूचा लागतला. मग तो मालक म्हणालो की म्हाका काय माहिती नाही, कारण ह्या आधी असा काय घडला नाही होता. बऱ्याच लोकांक ते पोर दिसलेले, पण असा कोणाक त्रास वगैरे झालो नाही होतो. पण हे पोर मात्र गेले सात आठ दिवस वेड्यासारखेच वागा होते, काय हो बडबड करत. त्यामुळे त्यांका काय ना काय करूचाच लागणार होता. म्हणून मग तो जमीन मालक म्हणालो की आमच्या गावात एक माणूस हा, तो असा काय बाहेरचा वगैरे असा तर बघता, त्याच्याकडे एकदा तुमच्या मुलांका घेऊन येवा, तो नक्कीच काहीतरी सांगीत. म्हणून मग त्याच्या एक दोन दिवसांनी ते पालक आपल्या मुलांका घेऊन परत थंय गेले. त्या गावात जाऊन त्या माणसान सांगितल्याप्रमाणे त्या एका माणसाक भेटले आणि तांकां सांगितल्यानी की असो असो काहीतरी प्रकार हा. तेव्हा तो माणूस त्या दोनवल्या पोरांका विचारूक लागलो की नेमका झाला काय. तेव्हा त्या पोरांनी घाबरत घाबरत सगळो प्रकार सांगितल्यानी की आम्ही चिंचा काढूक गेलेलो आणि थंय आमकां एक स्पष्ट पोरगो दिसलो जो झाडार चडलो, आमकां चिंचा वगैरे काडून खाली टाकल्यान आनी चिंचा गोळा करेपर्यंत तो नायसो जालो, असा तेणी सगळा सांगितल्यानी. ता सगळा बघितल्यार त्या माणसाक समजला की त्याच पोराचा काहीतरी यांच्या मागे इलेला असा. म्हणून मग तो माणूस परत त्या ठिकाणी गेलो, चिंचेच्या झाडाखाली जाऊन बघूक लागलो की काय नेमको प्रकार हा. तेव्हा तेका अक्षरशः थंय सात आठ पोरांचे आत्मे आसत हेची जाणीव झाली. म्हणजे त्या मालकान सांगितल्याप्रमाणे आधीच्या काळात असे लहान पोरांच्या आजारपणात मृत्यू व्हायचे, तेंका ते थंयच पुरायचे आणि शेवटी असो मृत्यू झालेल्या मुलाचो आत्मो ह्यो अतृप्तच रावता. आणि म्हणूनच तो असो एक मुलाचो आत्मो ह्या दोघांच्या फाटी लागलो होतो. ह्या सगळा त्या माणसाक कळान चुकला आणि मग तेणी ह्यो सगळो प्रकार ह्या दोन पोरांच्या पालकांका सांगितल्यानी. ता सगळा ऐकान ह्या पालकांच्या तर पायाखालचीच जमीनच सराकली. सहलीक जावन इतका सगळा ह्या पोरांसोबत येत असा तेंका वाटलाच नाही होता आणि ते आता घाबराक लागले. आतापर्यंत असा काय असात हेची तेंका अजिबात कल्पना नाही होती, पण आता त्या माणसान स्पष्ट सांगितल्यामुळे सगळेच जण हादरले आणि तेंका विचारूक लागले की आता करायचा काय, कसं ह्या पोरांका आता बाहेर काढतलो. मग तो माणूस म्हणालो की सध्या तरी आपण काय करूक शकत नाही, ह्याच्यावर एकच उपाय, आता येत्या अमावास्येक आपल्या खंय काहीतरी त्या पोरांवरसून उतार वगैरे काढून ह्या ठिकाणी आणून टाकूचा लागतला आणि हय माका आधी एक छोटीशी पूजा घालूक होई, कारण हय अजून माका आत्मे आसत हेची जाणीव होता, त्या सगळ्या आत्म्यांची आपल्याक परवानगी घेवची लागतली.
तेंका संपूर्ण शांत करून ह्या मुलाचो जो आत्मो तुमच्या मुलांच्या पाठी लागलो हा तेका हय आणूचा लागतला आणि हय तेका शांत करून तेंका हय परत दफन करूचा लागतला, तरच तुमचे पोरां सुटाक शकतात, असा खूप काय काय त्या माणसान सांगितल्यान. आणि तो म्हणालो की अमावस्येच्या दिवशी तुम्ही माझ्याकडे तेंका घेऊन येवा, मग आपण काय ता बघूया. ह्या सगळा झाला आणि त्यानंतर पालक आपल्या घराकडे निघान गेले आणि अमावस्येची वाट बघूक लागले. पण जेव्हापासून त्यांचे पालक थंय येऊन गेले होते तेव्हापासून त्यांच्या मुलांमध्ये अजूनच बदल झालेलो. ते अजून आक्रमक झाले, जेवण बिवाण सगळा फेकून द्यायचे आणि त्यांचा आजार पण सुद्धा जरा वाढाक लागलेला, म्हणजे त्यांच्या अंगातली शक्तीसुद्धा कमी झाली, एकदम अशक्त त्यांका वाटत होता. आणि असं वाटा की आता यांचा काय होता आणि काय नाही अशी परिस्थिती त्या दोन मुलांची झाली होती. बघता बघता एक दोन दिवसांनी एक असो काय प्रकार घडलो ज्या प्रकारान संपूर्ण हायस्कूल हादरान गेला आणि सगळे शिक्षकसुद्धा, कारण ह्यो प्रकार अजून एवढो कोणाच्या निदर्शनात इलो नाही होतो. पण एक दिवशी झाला असा, त्याच्यातलो एक पोर होतो, तो अचानक रात्री सगळ्यांची नजर चुकवून कधी घरासून बाहेर गेलो ताच कोणाक समाजला नाय आणि तो खंय नायसो झालो तेचो कोणाकच अत्तोपत्तो लागाक नाय. सगळेजण रातोरात जेव्हा तेंका कळाला की पोर खंय गेलो तेव्हा ते तेका गावभर शोधूक लागले, पण तो कोणाकच गावाक राजी नाय. सगळेजण खंय कोणा कोणाक जावन विचारतात, अरे ह्यो इलो काय, ह्यो खंय बघितल्यास काय, हेका खंय बघितल्यास काय, पण कोणीच तेका खंय जाताना किंवा खंय फिरताना बघूक नाय. रात्रभर तेका शोधल्यानी आणि सकाळी सगळीकडे बोंब झाली की ह्यो पोर खंय गायब झालो, कोणी बघितल्यास तर सांगा. गावोगावी नातेवाईकांका चौकशी वगैरे केल्यानी पण खंयच तेचो अत्तोपत्तो लागत नाही होतो. बघता बघता अख्खो दिवस सरान गेलो तरी सुद्धा तो पोर गावलो नाय. शेवटी मग पोलीस कंप्लेंट सुद्धा झाली, पोलीस सुद्धा त्या पोराच्या शोधाक लागले, पण पोर खंय गेलो ताच कोणाक कळत नाही होता. खूप चौकशी झाली. आता एवढं सातवी आठवीतलो पोर खंय जातलो कोणाकच कळा नाय. बघता बघता एक दिवस निघान गेलो, दोन दिवस निघान गेले. शाळेतले सर सुद्धा चांगलेच हादरलेले, ह्यो पोर गेलो खंय, बरा असो असो त्याच्यासोबत प्रकार घडलो हा, ह्याव सगळ्यांका कळालेला. मग ह्यो भुताटकीचोच खेळ नाही ना, पोरासोबत काय बरा वाईट झालं तर करूया काय. घरच्यांनी तर पूर्ण आशाच सोडून दिल्यानी की आता ह्यो पोर काय आपल्या हाताक गावाचो नाय. आणि तोपर्यंत हडे दोन दिवसांनी तेंका असा काही कळाला जा ऐकान तुम्ही सुद्धा हादरून जाशात. म्हणजे ह्या कसा घडला ता कोणाकच नाही माहिती, पण जेव्हा घडला तेव्हा मात्र सगळेजण हादरान गेले. एक दिवशी अचानक हायस्कूलच्या एका शिक्षकाक फोन इलो. तो फोन त्या जमीन मालकाचो होतो. तो माणूस म्हणालो, तुमचो पोर आमच्या गावाकडे इलो हा, तुम्ही ताबडतोब निघान येवा. तेव्हा त्यांनी लगेचच त्या मुलाच्या पालकांका सांगितल्यान आणि तेंका घेऊन तो सरळ त्या गावाकडे गेलो आणि थंय गेल्यानंतर तेंका तो आपलो पोर अखेरीस गावलो.
पण तो थंय कसो गेलो आणि काय झाला ता अजूनपर्यंत कोणाक समजला नाय. पण तो जमीन मालक सांगा की मी काम करूक शेतार इलय, येवन बघतय तर म्हाका चिंचेच्या झाडार कोणतरी दिसाक लागला. मी पहिल्यांदा घाबरलय, कारण माका माहिती होता की हय अशे भास होतत. त्यामुळे त्या पोराक बघून मी घाबरलय. पण जेव्हा मी नीट निरखून बघितलंय तेव्हा माका ह्यो सहलीतलोच पोर दिसलो. तेका बघून तर अजूनच घाबरलय, कारण एवढ्या लांब ह्यो इलो कसो. माका वाटलं की ही काहीतरी भुताटकी हा, म्हणून मी घाबरान पळान गेलय आणि गावकऱ्यांका सगळ्यांका बोलवलंय. आणि सगळे गावकरी गोळा करून मी परत त्या झाडाकडे इलय. येऊन बघते तो अजून त्या झाडावरच होतो, चिंचा काढून खाय होतो. मग सगळ्या गावकऱ्यांनी जमा करून त्या पोराक कसा बसा आम्ही खाली उतरवलं आणि मग तुमका फोन करून बोलवलं. ता सगळं ऐकान हायस्कूलचे सर आणि सगळे त्यांचे पालक बिलक प्रचंड घाबरले होते. आणि सगळ्यात आधी घरच्यांका वाय थोडं जीवात जिवलो की पोर निदान जिवंत असा आणि अजून चांगलो हा. ता बघून त्यांनी लगेच आपल्या पोराक घेतल्यानी आणि ते परत त्या माणसाकडे गेले. त्या माणसान थोडासा काय तर त्याच्या डोक्यावरसून वळून वगैरे काढल्यान, कारण ता खूपच भयानक काय तर झाला होता. घरासून पळान तो इतके लांब कसो इलो, ह्यो खरोखरच एक अशक्य गोष्ट होती. पण ता कसा झाला काय माहिती नाही. पण त्या माणसान मग सक्त ताकीद दिल्यान की तुम्ही तुमच्या ह्या पोराकडे आता नीट लक्ष देवा, तेका असा खंय एकट्याक पाठवू नको, जोपर्यंत अमावस्या येत नाही तोपर्यंत तुमका सांभाळूचाच लागतला. शेवटी मग पालक तेका मग थंयसून घेऊन गेले आणि मग अमावस्या होईपर्यंत त्या दोनवल्या पालकांनी आपल्या पोरांका नजर कैदेत ठेवल्यानी, जेणेकरून परत असा काही विपरीत घडता नये. आणि शेवटी मग कशी बशी अमावस्येचो तो दिवस इलो. अमावस्येच्या दिवशी दोनवले पालक त्या दोनवल्या पोरांका घेऊन त्या गावात गेले आणि ते एक शिक्षक सुद्धा होते. थंय गेल्यानंतर ते सरळ त्या माणसाक जाऊन भेटले. त्या माणसान सांगितल्यान की मी एक विधी घातलंय आणि त्या थंयच्या चिंचेच्या झाडाकडच्या आत्म्यांका पूर्ण शांत केलंय, त्यामुळे आता घाबरायची काय गरज नाही. आता फक्त एकच विधी रवली हा, ती म्हणजे तुमच्या पोराच्या पाठी ज्या मुलाचो आत्मो लागलो तेका आता काढून थंय नेऊन आपल्याक शांत करूचा लागतला, तर तो तुमच्या मुलांची पाठ सोडतलो. त्यामुळे मग त्या माणसान सांगितल्याप्रमाणे त्या मुलांका एका ठिकाणी बसवल्याने आणि मग त्या माणसान आपल्या विधींका सुरुवात केल्यान. ते विधी खूप भयंकर होते आणि ते मी आता तुमका सांगाक सुद्धा शकत नाही, इतका काय काय थंय केल्याने. आणि शेवटी मग त्यांच्या अंगावरसून काय काय वळून काढल्याने मी तुमका आता नारळच सांगतय, त्यांनी आपला काय काय फडक्यासून वेगळा काय तो वळून काढल्यान आणि ता सगळा ओवाळलेला सामान होता ता त्यांनी त्या चिंचेच्या झाडाखाली पुरूक सांगितल्यान आणि ता सगळा पुरताना आजूबाजूक पूर्णपणे मीठ टाकूक सांगितल्यान आणि त्या मिठाचं पूर्ण असं रिंगण आखून ते त्या आतमध्ये गेले आणि जमिनीत कसले कसले मंत्र म्हणून ता पुरल्यानी आणि वरसून पुरून झाल्यानंतर वरसून शेणान सारवूक सांगितल्यान. असे काहीसे खूप काय काय विधी होते ते अखेरीस त्यांनी केल्यानी. आणि जेव्हा ह्या सगळा झाला त्याच्यानंतर ते पोर आपले परत घराकडे घेऊन गेले आणि नंतर हळूहळू ते पोर एकदम माणसात येऊक लागले. एक दोन दिवस त्यांका बरा होऊक लागला, पण नंतर ते एकदम ठणठणीत झाले. असे काय विचित्र बडबड करत नाही होते, नेहमीसारखे साधे बोला होते, अभ्यास वगैरे करूक लागलेले. पण त्यांका थंयचा जा काय लागलेला ता खूप भयंकर होता आणि जवळजवळ त्यांचो ह्याच्यात महिनोभर तरी निघान गेलो. त्या महिन्याभरात अक्षरशः त्यांच्या पालकांची अशी अवस्था झाली की आता ह्यो पोर आमचो वाचता की काय होता, अशी परिस्थिती त्यांची झाली होती. पण देवाच्या कृपेन काय असं विपरीत घडाक नाय. ते दोनवले पोर एकदम सुखरूप रावले, त्यांका काय झाला नाय. थोडो महिनोभर त्रास झालो पण नशिबान अजून काय झाला नाय. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर त्या हायस्कूलचे शिक्षक मात्र खूप आदरान गेलेले. त्यामुळे त्यानंतर पुढच्या वर्षी वगैरे सहल ते काढायचे तेव्हा शक्यतो अशा ठिकाणी त्यांनी नेवचा बंद केल्याने, म्हणजे जी काही ठराविक ठिकाणं असतील त्या ठिकाणी ते मुलांका घेऊन जायचे, अशा अनोळखी ठिकाणी वगैरे घेऊन जायचं त्यांनी सोडल्याने. कारण ह्या सगळा अचानक घडला, ह्या काय कोणच्या ध्यानीमनी नाही होता. म्हणजे त्या दोन पोरांचं नशीबच वाईट असं म्हणाक हरकत नाही. पण वेळ इल्लो पण काळ नाय. त्यामुळे ते दोनवले पोर कसे का होईना महिन्याभरात तरी सुटले आणि त्यांका काय असं झाला नाही, ते एकदम ठणठणीत रवले. पण असे प्रकार काय काय ठिकाणी घडलेले असतात, ज्या ठिकाणी एखाद्या माणसाचो वेळ खराब असतात आणि ते थंय जाऊन पोचले तर त्या फेऱ्याक ते सापडतात आणि मग थंयचा जा असा काय अतृप्त आत्मे वगैरे असतील तर ते असे मागावर लागतात. त्या पोराची इच्छा अपुरी रवली असतली म्हणून आपली इच्छा पूर्ण करूसाठी तो ह्या दोन पोरांसोबत इलो. पण ह्या दोन पोरांका त्याचो त्रास मात्र खूप झालो. तर अशी काहीशी घटना एका त्या हायस्कूलमध्ये घडली होती. जवळजवळ आता दहा एक वर्ष एका उलटान गेली, त्यामुळे आता एवढी गोष्ट कोणच्या एवढ्या लक्षात नाही. पण तेव्हा मात्र असो प्रकार माझ्या कानी पडलो होतो, तो मी तुमका जशाक तसं सांगितलंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, आजची ही घटना कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि सगळ्यात आधी विसरा नको ह्या व्हिडिओक आपल्या कमेंट करूच्या हॅशटॅग malvani boko, म्हणजे तुमका नक्की टी शर्ट गावाचो चान्स वाढाक शकता. जास्तीत जास्त कमेंटी करा. आणि सगळ्यात आधी तुमका ही गोष्ट कशी वाटली, मी फेसकॅम करून ह्या वेळेक कशी गोष्ट सांगितलंय आणि अजून काय मी बदल करू, काय जा काय तुमच्या मनात असात त्या कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून मी अजून काय ह्याच्यात बदल करू की नाही तर माका समजात. आणि अजून लाईक करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा आणि त्यासोबतच अजून या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करूक नशाल तर या चॅनल सबस्क्राईब करा. आणि त्यासोबत आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका असे भूताची गोष्टी बघूक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून तेंका अशी गोष्टी ऐकाक गावतील. तर अशी काहीशी होती सहलीत दोन मुलांसोबत घडलेली घटना. चला तर मग आपण लवकरच भेटाया अशीच काहीशी भयंकर आणि सत्य घटना घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता. चला, शुभरात्री.